मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. गादेगावचे सुपुत्र चिरंजीव रोहन भालचंद्र कांबळे यांची एम पी एस सी आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये राजपत्रित अधिकारी वर्ग झिरो दोन पदी निवड झाल्याबद्दल आज गादेगाव ग्रामस्थ व गणेश बागल मित्र मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. गादेगावमधून अधिका अधिक अधिकारी निर्माण व्हावेत व विद्यार्थ्यांना यासाठी अधिकचे प्रोत्साहन मिळावे याकरिता गावातील सर्व प्रशासकीय सेवेत भरती झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार गणेश बागल यांच्या वतीने केला जातो. आज ग्रामपंचायत कार्यालय येथे चिरंजीव रोहन कांबळे व यशाचे वाटेकरी वडील श्री भालचंद्र कांबळे यांचा सत्कार अनुक्रमे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री महादेव उर्फ अण्णा बागल व पत्रकार शिवाजीराव शिंदे सर यांच्या शुभहस्ते करण्यात आला. रोहनने सत्काराला उत्तर देताना सातत्याने प्रयत्न केले की यश निश्चित मिळते, अपयश आले तर न घाबरता न खचता पुन्हा त्याच जिद्दीने व उमेदीने पुन्हा तयारी केली की यश हमखास भेटते असे सांगितले. यावेळी मनसेचे अनिल बागल, शिवरत्नचे संस्थापक गणपत मोरे सर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश बागल, माजी उपसरपंच भजनदास पवार, श्रीनिवास शिंदे, सुनील बागल, गणपत बागल, प्रथमेश बागल, सीताराम बागल, युवराज बागल, राजेंद्र कांबळे, अरुण कांबळे, ग्रामपंचायतीचे वरिष्ठ लिपिक बाळासाहेब वाघमारे, कर्मचारी सोमनाथ धोत्रे, राहुल बंदपट्टे, कुमारी सही मोरे, कुमारी शिवाज्ञा बागल आदी व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक गणपत मोरे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन अनिल बागल यांनी मांडले. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.